गाडी कुठे गेलती तुमची? काय
प्लीज त्याला बाहेर काढा ना.
टॉर्च मार, धर टॉर्च मार खाली.
नको मम्मा,
आयु शपथ ना, आंग्या बिंग्या सगळे.
मला रडायला येईल, मी पहिलं सांगते.
तेवढा पाय खाली, पण तू काय झोपली होती का काय?
नाही, मी खिडकी उघडू का? नाही, मला लय भीती वाटायला लागली आता.
हा,
पावर ना गेलाय तो.
अरे मला नाही का भीती वाटत, मी पण घाबरतोय ना.
अहो दार उघडला ना तो बाहेर पडेल, प्लीज जाऊन तुम्ही बाहेर ना दार उघडा.
थांब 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 थांब.
बापरे, एवढं काय करत होता तो?
केवढं आहे हे? काय खेकडे पकडे गेले ते काय कॉक?
अहो तुम्ही प्लीज ते बाहेर उघडा. अजून एक असलं ना तर माझी तरी
असली कसली वरडली, फाटलं ना. गाडीत घाबरली, खेकडा आलाय गाडीत. आई शपथ.
पप्पा अजून एक नको नको नको, अजून एक आहे का बघा, अजून एखादा.
हा इथं टॉर्च मार ना मग. हा
काय येडे झाले काय? गाडीत खेकडे कोण आणत?
खेकडे नाही आणले, आलंय गाडीत खेकडे. इथं टॉर्च मार जरा, इथं मार जरा तुझ्या मागा बिग.
मम्मा मला भीती वाटायला लागली.
काय घरनं घेऊन आलेत का हे?
अहो गावाकडे नेलती ना गाडी कुणी आजोबांनी.
हा
येडे झाले काय? श्राद्धाला गेलते खेकडे भरायला गेलते?
आज उठ जरा, सरक जरा, उतर खाली. हा
बरं मला चावला नाही.
असला काय ओरडले तू? चालव, मी गाडी चालवतो ना, फाटली ना धर.
मम्मीला फोन लावूनच सांगते मी आता.
हा इथं ऐका बघ ना, उठ ना जरा.
<laughs> मला बघा ना तुम्ही ऐक, मला भीती वाटायला लागली.
इथं मार मग खाली,
नको ना हो, नको, काय गरज नाही.
धरतो ना त्याला. हा
तुमच्या दाजीला खायचं का विचारा. <laughs>
एकनी काय व्हायचंय? गाडी खाली येईल का यो?
येऊ द्या, जाऊ द्या.
अगं गाडी खाली येईन
असं बी मारून खाणार होते त्याला, वाचलाय.
मामा. एखादी पिशवी पिशवी तर नाही राहिली ना खेकड्याची इथं.
तसंच वाटायला लागलंय मला. हा मग मी विचार, मी बाहेर निघू का?
बाहेर निघ, बाहेर निघ.
हा मग मम्मीला फोन. लय खेकडे. हॅलो, अहो पप्पा त्या गाडीमध्ये खेकडे आहेत आपल्या. आ अहो पप्पा ते असे उघडे सोडलेले, ते फिरायला लागले. एक माझ्या पायावर गेले, एक बाहेर टाकला. आता कुठे काय माहिती. हाय आहेत अजून.
अजून कुठे? अजून आहे कुठे?
हा एक हाय उभा इथे, ओ माग.
कुठे? हा
म्हणजे एक माझ्या पायावर गेलाय, एक हाय माग दिसलाय मला. बघते आम्ही आता गाडीमध्ये कसे बांधून तरी ठेवायची उघडी सोड.
थांब जरा बघतो गाडीत अजूनही वाटतं.
हा ना
टॉर्च मार, टॉर्च मार. <laughs> आता याला बाहेर काढ, आता याला बाहेर काढ.
पप्पा ठेवू का? अगं मम्मी मला लय भीती वाटायला लागली गाडीत बसायची. अगं पायावर नाही गेलं खेकडा, परत चावला नाही मला. काय अगं तो परत झालं, काय झालं, तो गाडीच्या दरवाजावरती चालायला लागला, मग त्याला आम्ही बाहेर दार उघडलं तर पडला. आता अजून एक खेकडा आहे गाडीत. आजीच्या श्राद्धाला जातात तर खेकडे पकडायला जातात त्यांना. आता
धर इथं टॉर्च धर, चल टॉर्च धर.
ठेव ठेवू का? येते मी आता, त्या खेकड्यामुळे थांबले बाबा वाटत. हा ओ मेलाय का? तो झोपलाय. ई बापरे, ई प्लीज प्लीज खाली ठेवा ना. ओ ठेवा ना, लोक बघतात येडे डोक्याचे.
गाडीत आलाय. कुठे आहे तो अजून एक?
गेला तो.
हा मेला वाटत. हा कुठं बघितला तू?
मी माग फक्त तिथला नजर टाकली, तिथे दिसला मला लगेच. अजून असेल का हो?
अजून आहेत का माझ्या शीट खाली? बस चल.
नाही अजून बघा ना, हाय का?
अरे राहू दे बस, काय नाही होत.
नाही नाही नाही, मला नाही बसायचं गाडीत.
गाड्या येते ते.
येऊ द्या.
हा अरे
बापरे किती डेंजर आहे तो.
हा झाले असतील, चल.
नाही नाही अजून असल्यावर बघा ना प्लीज, मला लय भीती वाटायला लागली गाडीत बसायला.
इथं टॉर्च दे इथं. हा कस काय जगलाय? पैसे पडले हो माझे. नाही चल बाद झाले पैसे, उचल धर. तो बघ कसा चालतोय अजून. हो
चालू द्या. तुमच्या इथं आहे का बघा.
धर, मग चावलं चावू दे मला. हा बघा
बापरे खरंच मला चावला नाही.
<laughs> वाचली. हा
बाबा येडे काय इकडे गाडीत घेऊन आणतात बाबा खरंच.
थांब जरा गाडी.
<laughs> आला तुझ्याकडे आला. अगं वरती टाकतो ना गाडी खाली.
अहो नाही येत हो.
तुझ्याकडे आलाय. बंद कर दरवाजा, बंद कर.
हे राव, जिवंत कोण ठेवतं गाडीमध्ये? काढायचे ना सगळे खेकडे. विचारू का आजीला फोन करून?
आता काय विचारते, एखादा राहिला असेल जाऊ दे.
दोन राहिले की. आम्हाला चावलं असतं खरं, माझी लय फाटली होती बाबा.
हा डिक्कीत ठेवले होते?
डिक्कीत ना आले असले तर डिक्कीत ना आहे.
डिक्कीत नाही ठेवले बघ, असं नाही एखाद दोन अजून चावल्या मग बोल नको.
आता पूर्ण वेळ मला असंच बसायला लागल.
मांडीवर घाल बघत काय.
आला तर वरती वरती येतं त्यांना चढता.
<laughs> शपथ
मला लय भीती वाटायला लागली पण खरंच बाबा लय येडे एकटी नाही बसणार मी.
मागं जाऊन बस ना एक ते. आ
अहो नशीब मी टॉर्च लावून बघितलं पायावर ना काय गेलं म्हणून.
घामच आलाय तुला तर, घामच घाम आलाय हिला, माहितीये का?
बापरे केवढा मोठा होता तो.
तुमची गाडी कोकणात गेली होती काल. बरं खेकडात आणलाय, साप नव्हता आणला.
म्हणजे ते आजोबा ते घेऊन गेले होते, पण खेकडे आणले ठेवून कोण जातं, सगळे घेऊन जायचे ना खेकडे. मेन गोष्ट जाताना खेकडे नाही भेटले. ज्यावेळेस आम्ही गाडीत बसलो होतो त्यावेळेस खेकडे नाही बाहेर आला, आणि आत्ताच आला अचानक अंधार पडल्यावर. त्यावेळेस उजेड होता.
अगं पण तू पण अशी ओरडली, मी ठोकलो असतो गाडी, माहिती का? मी फुल ट्रॅफिक मध्ये सिग्नल सुटलाय आणि अशी ओरडली जोरात. तू पण जरा थंड घेत जा जरा, काय होत नसतं
थंड एखादा साप आला असता, चावला असता, थंड कसला घेतला असता मग.
थंड काय. अरे पण इथे एखादा मेला असतं ना आपल्यामुळं.
मला भीती वाटते ना, पण काय करू, मला ओरडायलाच येतं.
ओरडायला
मला आता टॉर्च लावूनच बसायला लागेल आता पूर्ण.
ते बंद कर सगळं टॉर्च बिचर.
हे डा गाडीची लाईट चालू राहू द्या,
<laughs> नाही नाही
मग राहू द्या, मी माझा टॉर्च चालू ठेवते.
नाही, राहू दे राहू दे, चल व्हिडिओ काढू दे. बाकीचे व्हिडिओ घरी जाऊन बनवूया आपण.
पण खरंच अहो मला आता खरं भीती वाटायला लागली. अजून एखादा खाली असला तर ह्याच्यात
असेल पण घरी जाऊन बघायला लागला. आता एवढे रोड मध्ये कुठं दिसणार आपल्याला, कुठं काय येतो.
पायाची मांडी घालून बसायला लागणार मला. बसू का?
माझ्या पायात येऊन चावायचं नाही तर धरायचा बोटाला.
तुम्हाला तर भीतीच वाटत नाही ना.
भीती वा वाटायचा प्रश्न नाही, वाटते भीती.
बरं मला चावला नाही, त्याला एकच नांगी होती, एक नव्हती.
हम्म.
एका नांगीने चावला असता तर मला <laughs> आई शपथ मला सोडलंच नसतं त्यांनी.
<laughs> परत तो असं साडीत धरून वर नाही चढला मग.
मी रडले असते मग शंभर टक्का. आणि टैटै नाचले असते मग काय केलं असतं मी, गाडीतनं उडी पण नसती मारता आली मला.
अय, उडी. <laughs> उडी कशी मारली होती तू?
बरं झालं याच्यावरती चढला तो. तुम्हाला पण नसतं आलं त्याला बाहेर काढता.
कोणाला आला असतं मी धरले त्याच्या आधी खेकडे, पण मी घाबरतो, मला म्हणजे असं परफेक्ट धरता येत नाही.
मला भीतीच वाटते कारण की ते चावतात, ते नांग्यांनी धरल्यावर सोडत नाही.
हम्म, ठीक आहे. तर बाकीचे व्हिडिओ घरी गेल्यावर सांगतो तुम्हाला आम्ही कुठं गेलो होतो गाईज, कारण की ब्लॉग काढायचा विषय म्हणजे व्हिडिओ काढायचा काय म्हणजे हेतूच नव्हता, सहज म्हटलं जाऊन यावं. तर बाकीचं सगळं मी सांगतो तुम्हाला. आम्ही एक पुरस्कारासाठी गेलो होतो, दीक्षाला आज लय मोठा पुरस्कार भेटलाय. फुल हवा फुल लटून टटून गेली होती आणि जाताना आम्हाला काही कळलंच नाही. आत्ता येताना आम्ही अर्ध्या रोडमध्ये आल्यानंतर तिच्या पायाला त्यांनी गुदगुल्या केल्या खेकड्यानी,
उदगुल्या नाही चालत गेला पाठवर ना.
चालत गेला फुल. म्हणजे
मला आता खरंच मला असं वाटतंय
ती झुरळाला घाबरते, ती पालाला घाबरते, खेकडा तर सोडूनच द्या तुम्ही, विचार करा तिचा काळीज काय एक्सप्रेशन ठोकत असेल. तर चला बाकीचा व्हिडिओ आपण नंतर जाऊन बघूया. तुला काय वाटतं, भीती वाटली का?
मग बापरे, नशीब साडीत विडीत घुसला नाही, मग तर काही खरं नव्हतं माझं.
<laughs> चला बाकी नंतर बघूया. तर अजून एक खेकडा आहे वाटतं गाडीत, कारण की आवाज यायला लागलाय आणि आता मलाच भीती वाटायला लागली, कारण की मी गाडी चाव चालवतोय आणि जर चावला बिवला ना तर लपडा होऊन जाईल सगळा.
एकदा आहे ना गाडी.
थांबून बघायला लागतं मला वाटतं, थांबून बघायचं का? माझ्या साईडला आवाज येतो कारण की हा इकडे येतोय.
हा का, आपण एक जागी गाडी थांबवू, पेट्रोल पंपावर थांबवायची का?
<laughs>
आणि गाडी थांबवून खरंच चेक करा, अख्खं गाडी चेक करा खरंच. मला आहे ना खरं भीती वाटते. असली बिसली ना तर बाबा मी बसायचे पण नाही इथे गाडी.
तुझ्या साईडला असलं, तुझ्या साईडला असलं तिकडं आवाज आला, तुला ऐकवलं ना मी.
हा.
बघू का एकदा? टॉर्च घेऊन बसली गाडी. <laughs> येतोय गाडीत आवाज, पण मला वाटतं आहे.
एक असेल मला वाटतं जिवंत बुवा.
हम्म
आणि गाडी बघा अख्खी.
हो को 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 हो आलं का?
तुम्ही शांत बसा.
अरे आवाज तुला
येतोय ना मग मला माहिती की
मग, आणि तो आता तुझ्या साईडला आहे.
तुमच्या इथे वाट तुमच्या इथे
हो का आवाज येतो त्यांना ऐकवतो, तिकडनं आवाज येतो. हो <laughs> हा
हम्म, तुमच्या बाजूला आहे, तुमच्या इथे आहे.
ए वर चढतो वाटतं, थांब आहे थांब, ए थांब आहे थांब.
खरं वर चढतोय वाटतं अहो.
हा वर चढतोय वर चढतोय.
तुम्ही गाडी थांबवा ना कुठतरी, कुठेतरी थांबवा, जाऊ द्या.
कुठं थांब इथं अंधारात? थांब थांबवतो गाडी. आपण कुठनं जायचं, आपण कुठनं जायचं?
कॅम्पात गर्दी, यांच्या अंगावर चढला विडला ना. अरे रे रे रे,
जाऊ जाऊ काका.
मला तर काढता पण येणार नाही. विचार करा दादाचे काय हाल होते.
चाल वर चढायला लागलाय वर. मला वाटतं ते सीट बेल्टला धरायचं असतं ना, त्याच्या ह्याच्यावर धरून यायला लागलंय.
अरे ते पण बघितलं सर.
अरे नाही आला बिला असं फेकून देईन मी झटकून अंगावर, पहिलेच बोलतोय.
शांत बसा.
तो का आवाज येतो? जिवंत आहे का?
हो, जिवंत म्हणजे बापरे, दोन दोन नांगेत त्याला. आई गो, काय येड्यावाने खेकडेत राहू, मला लय राग यायला लागलाय माहितीये का.
नाही तू काढ जा, ते उद काढ आता ते.
मीच गाडीत न उतरते आता, तुम्ही काढत बसा. खरं लय मला भीती वाटायला लागली.
गाडीतनं उतरली. काय तमाशा लावला ह्यो राव. दरे कुठनं आणले तेवढे?
मला नाही माहिती बाबा यांनी काय बाबा खरंच.
इथे अहो सर एक मिनिट, गाडीत हे झालंय, आत्ताच थांबलो जस्ट. अहो गाडी कोकणात गेली होती, खेकडा आणलाय गाडीत. हे इथं धर, इथं धर, आण बरं इथं, लवकर धर, लवकर धर. ओय शप्पथ, इथं धर ना टॉर्च.
पण मम्मा मला भीती वाटायला लागली आता.
हो इथं बघ, इथं.
हो नको ना हो,
अगं परत गाडीत चाललंय.
दुसरं ऐका बघा बरं,
हा
दुसरं ऐका बघा बाहेर कुठे एखादा
होय ग, इथं टॉर्च मार इथं. केवढा मोठा आहे, एवढा मोठा खेकडा अजून एक गाडीत होता.
पोलीस आले बघ.
कसलं यो?
यांनी ना आपलं सोडलं बी नसतं.
हा
अहो तो पळाला.
धरू का याला? धरू धरू का तुला? धरू इकडे चल. रिॲक्शन. परत गाडी खाली.
कसला पळतो बघितलं ना. अजून एखादा असेल का?
मग हसल बे धर.
चला जाऊ द्या.
हा
आता असेल का बघा नक्की. किती खेकडे होते काय माहिती बाबा.
फोन लावून विचार आजीला तुझ्या.
गाडी कोकणात गेली होती काल आणि एक नाही, मी थांबत थांबत आलो, तीन चार निघले ते. हा तिसरा आहे. हा यांनी धरला बरोबर. हा यांनी धरला बरोबर. ते म्हणलं गाडी खाली जाईल. हा तालामध्ये तालामध्ये पिल्ल होतं त्याला.
अजून बघा ना ऐका, मला भीती वाटायला लागली.
Thank you so much.
अजून असले घेऊन जावा.
मगाशी नव्हतं पेका पाहिजे म्हणलंच द्यायला पाहिजे होता.
कसलं चावलं असतं आतापर्यंत तो मला.
हा कुठलं बघू बाबा?
बघा अजून असेल तर मला भीती वाटते. तुम्हीच बघा ना एकदा गाडी गाडी असं जाऊन आज चेक करा ना.
टॉर्च मार ये इकडे, टॉर्च दाख, टॉर्च मार, टॉर्च मार.
त्याच्यापेक्षा यांनी बघा ना तुम्ही टॉर्च लावून, कारण की मोठ्या मोठ्या गाड्या पण आहे ना लई ये जा करायला
तू मागाशी बसचं लक्ष दिलं का?
गेले असते मी बस सकट आता तेव्हा मला असंच वाटलं थोडं
धर, जाऊ दे, बस झालं, चल.
नसेल ना आता.
नाही नाही काय नाही, बस आता झाले. हाय का?
असलं विसरलं ना मग मी तुम्हाला सांगते.
मला काय सांगते, मांडी घालून बस आपल्या वरती.
थांबा थांबा, अजून एखादा असला तर. हॅलो, हा
निघल्या निघल्यापासून आवाज येत होता माहितीये ना, खार खुर खुर खुर.
हम्म,
मी तरी म्हटलं जाताना आवाज येत नव्हती, येताना कसे काय आले?
हा ना, कसे काय आले हो? बरं तेव्हा नाही आले ते असे हे करायला.
तेव्हा ते बसले होते एक जागी सुम गरमीने निघले बाहेर ते. लय वेळ झाला, गाडी हे होती ना, बंद होती ना.
हा हा, बापरे, मला अजून पण भीती वाटते.
दरे अजून नाही नाही आवाज.
चेक करायला लागेल आता आवाज.
आता घरी जाऊन घरी जाऊन चेक करायचं.
आता आवाजाकडे लक्ष द्यायला लागेल, कारण की आत्ताचा जो खेकडा होता ना तो लय डेंजर होता.
तो लय डेंजर आहे.
बापरे, त्याला दोन्ही नांग्या होत्या आणि तो फुल फास्ट पळत होता.
हा फुल जोरात रॅपिड. पोलीसवाल्यांनी धरला नाही तर ते गाडी खाली गेला असता. ते म्हण त्यांच्याकडे होते वाटतं तळं बिळं काहीतरी म्हणत होते.
हा, त्यांच्याकडे असतं ते लोक काय त्यांचं सांभाळते, सोडतील तळ्यामध्ये.
अजून ऐका बघ, तिकडनं आवाज येतोय मला अजून. अरे आवाज येतोय तुझ्या साईडने, येडे नीट धर ना, मी दिसणार नाही.
दिसतंय दिसतंय, तुम्ही बघा गाडी चालवा तुम्ही.
गाडी तर चालवत आहे आपण, काय हळूच चालवत आहे गाडी.
कसा रागात येत होता ना तुमच्या अंगावरती खेकडा.
हा ते खरं.
ह्यांनी जेवढा वेळ त्याला पाय मारला ना तेवढा वेळ तो खेकडा आहे ना ह्यांच्या अंगावर अशा नांगी आहे ना असं जोरात हे करत होता, असं असं तर म्हणजे वर करत होता.
आणि तो जर तुझ्या साईडला असला असता डबल नांग्याचा तर
बापरे, मला कवच चावला असता तो. <laughs> मला आता आहे ना म्हणले खरंच लय भीती वाटायला लागली, कारण की जो माझ्या बाजूला होता ना त्याची एक नांगी तुटलेली होती, एकच नांगी होती त्याला, आणि हा तर फुल खतरनाक होता. बापरे,
हा जब्बर होता, लय मोठा होता आणि त्यापेक्षा थोडासा माहितीये का
मला आता काही समजत नाही,
अजून पण आवाज येतोय गाडीतनं माहितीये का?
भीती वाटते.
घेऊ नाही येईल बघ तिकडनं मागणं. ह्याच्यात तर नाही ठेवले ना त्यांनी
कशात?
हे ते आपण ते बाटली वगैरे ठेवतो त्या कॉप्स मध्ये.
हा नाही नाही, त्यात कसे असतील?
एखादं धरले असते रोडवर, त्यांना दिसले यांनी टाकले गाडीत.
असं कोण टाकतं? येता येता यांनाच चावले असते ना कितीतरी खेकडे.
तुझ्या आज्या कशा आहेत? हा ना हसती काय
मी आता आहे ना फोन करून विचारणार आहे, कुणी खेकडे आणलेत ना. कुठला मामा होता गाडीत विचारणार.
वाचलो पण इकडनं असा चढला असता ना राप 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 घुसला असता तो शर्टा बिर्टा मध्ये.
बघा रात्रीचे किती वाजले? साडेआठ, नाही नाही नऊ, पावणे नऊ,
नऊ पावणे नऊ अंधार काळ चिरक मध्ये खेकडे गाडीत.
पावणे नऊ झालेत. बापरे, टायमिंग
इथे दाखव ना टाइम, पावणे नऊ वाजलेत.
काढलं. खेकडे कसले डेंजर, तीन खेकडे काढले मम्मी. तीन खेकडे कशाला म्हणतात? चावले असते तर. अगं नाही चावत, काय बोलती, चावत नाही बघा.
आवाज कमी कर टीव्ही.
ते टीव्हीचा आवाज बंद कर, टीव्हीचा आवाज बंद कर, कॉपीराईट लागतो ह्याला.
हा वन टू
हा मग
खेकडा घाबरला असता.
अगं पळत होता खेकडा, परवा पायावर न गेला असा. मी म्हणलो काय गेलो, नशीब चावून साडीवर नाही आला. उडी म्हणजे ओरडले मी, डायरेक्ट पाय वर केले खेकडा बघून.
मी तर झाडाला भीतोय.
अगं तुला खोटं वाटेल मम्मी, खेकडा अगं पळत कसला होता तो.
एवढा खेकडा आणि एवढा
पहिला एक खेकडा होता ना, सोडला कशाला कुठून जायचं गेला एक रोडवर.
नाही एक घेऊन गेले ना ते फौजी पोलीसवाले, मिलिटरीवाले घेऊन गेले.
यांना म्हणलं होऊ दे चला बाहेर.
एक एक घेतलं त्यांनी, एक तिकडा एक कोरेगाव पार्क मध्ये घावला आणि एक कॅम्पात घावला त्या मिलिटरी एरियामध्ये.
हा नाही, एक एक खेकडा आम्ही असंच गाडीत बसलो आणि नुसतं थोडंसंच पुढं असं गाडीत बसून माझ्या पायावरनं खेकडा गेला. आणि मला वाटलं काय गेलं म्हणून मी टॉर्च लावली, तो असलंच खेकडा बघून माझी फुल फाटली आता. अरे बापरे, मला भीती वाटली माहिती का. मग मी डायरेक्ट पाय वर केले, ह्यांना म्हणलं खेकडा बाहेर काढ.
अरे भीत नाही, डायरेक्ट मागं बघायचं.
मग तो दरवाजावर चढला खेकडा. ह्यांना म्हणलं गाडी थांबव. डायरेक्ट आम्ही तिथं गाडी एका जागी कोपऱ्यात थांबवली, दार उघडलं आणि त्याला खाली पाडलं. ते हे म्हणत होते मरेल मरेल. मी म्हणलं असं बी खायलाच आणले होते, मेलं काय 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 म्हणलं.
मग दुसरा
मग दुसरा आहे ना, मग मी नंतर असं बघायला लागले ना, मग दुसरा एक होता मागं, पण तो मेलेला होता, मेलेला.
तिसरा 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 <laughs>
तिसरा मेलेला एक होता. आणि मग आम्ही असं पुढे पुढे गेलो, परत परत गाडीत आवाज यायला लागला.
तिसरा
मग आहे ना गाडीत आवाज यांना म्हणलं थांबू असेल खेकडा, कारण की ह्यांच्या बाजूला आवाज येत होता, ह्यांच्या अंगावर चढला असता तर आपल्याला काही सुचलंच नसतं. मला
यापासून त्या चिपकून चिपकून जाऊन बसतात आतमध्ये.
चिपकून कसले पप्पा चांगले चढत होते.
आता परत आहे ना.
काय माहिती असतन पण
आता काय तरी पण नाही भीती
चेक करून जाऊन बघा.
असतन अजून.
वाटते बाबा. म्हणजे सांगायचं ना, नशीब जाताना चावला बिवला नाही मला. आणि नंतर तिसरा त्याला माझ्या ह्याच्या जो पावर होता ना त्याला एक नांगी नव्हती, एक होती. आणि ह्यांच्या ह्यांच्या इकडे आला ना तो तो तर ना असला पळत होता, फुल डेंजर होता तो, असला मोठा.
असला मोठा होता.
आणि दोन नांग्या अशा मारत होता. ह्यांनी त्याला लाताने हे केलं ना, तो नांग्या वर करत होता.
एवढं पोतं भरून आणलं तर खेकडे.
येडेत का ग, कशाला गेलते नक्की? पोत भरून खेकडे,
हा खायला काय खातात खेकडे काय माहित.
पोत भरून बरं यांना चावले नाही.
पोतं म्हणजे एवढं असं एवढं असं आणलं.
हा मग
सुटलं ना पण ते जिवंत आणतात होय कोण?
जिवंत आणतात का?
जिवंतच आणायला लागतं तो, जिवंत आणायला लागतात, मग ते मारून मग खातात.
अरे मग जिवंत असं आरुष आवनी जर असले असते ना शंभर टक्का चावलं असतं.
मम्मी खरंच चावले असते, कारण की मागच चढत होते ते,
कारण एक जण झोपला असता मागं अख्खा गाडीत, हात बीत असा पलीकडे राहिला असता तर मग चावले असते ते.
मागच चढत होते ते.
आवनीला चावाय पाहिजे होता.
आवनीला चावला असता मग.
नाही सोडत नाही ते चावलेले कधी. मग आहे ना आम्ही ते मिलिटरीच्या इथं थांबलो ना, तो पोलीसवाला पण म्हणत होता इथं थांबू नका, पण हे म्हणले गाडीमध्ये काहीतरी आहे म्हणून थांबलो आम्ही.
आवनीच्या अंगावरच खेकडा सोडायचा. हिच्या अंगावरच खेकडा सोडायचा.
यांनी खेकडा असं ते गाडी खाली येईल म्हणून इकडं करू दे. पोलीसवाला आला, खेकडा म्हणला आमच्या इथं तळ आहे त्यात टाक, घेऊन गेला. म्हणलं बरं झालं जाऊ दे, वाचलं त्याचा जीव म्हणलं.
एक आणायचं.